नमस्कार, महाराष्ट्र दर्पणमध्ये आपलं स्वागत आहे. खानदेश शिक्षण मंडळ पतसंस्था अतिशय प्रतिष्ठित समजला समजल्या जाणाऱ्या या पतसंस्थेची निवडणूक नुकतीच पार पडली. विशेष म्हणजे ही निवडणूक बिनविरोध झाली आणि चेअरमनपदी चंद्रकांत कनकरे सर हे पण बिनविरोध निवड झाले, म्हणजे निवडून आले. आज आपल्यासोबत कनकरे सर आहेत. आज आपण त्यांच्याशी हितगुज करूया. सर नमस्कार.
नमस्ते. सर्वप्रथम आपले आभार की तुम्ही माझी मला आज त्या कुवतीचं समजलं आणि माझ्या अंतर्गत मनाचा ठाव घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर. सर, आपण चेअरमनपदी निवड म्हणजे निवडून आलात आणि बिनविरोध झालात. नेमकं तुम्ही शिक्षक आहात आणि राजकारण म्हणजे हे समीकरण कसं जोडून आलं, म्हणजे तुम्ही राजकारण म्हणजे तुमचा राजकीय प्रवास कसा आहे, कसा सुरू झाला सर, काय सांगाल तुम्ही?
मी या ठिकाणी मुद्दाम माझी पार्श्वभूमी सांगताना थोडंसं भूतकाळामागे जाणार, कारण त्याशिवाय मी भविष्याचे अचिव्हमेंट काय काय केले ते कळणार नाही. मी सर्वसाधारण भटक्या कुटुंबात जन्मलेला मुलगा. माझा राजकीय प्रवास अतिशय माझा न म्हणता माझ्या वडिलांपासून जो प्रवास माझा आहे तो अतिशय खडतर आहे. भटक्या समाजात जन्म घेतल्यामुळे माझ्या पंजोबांनी जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यामध्ये ताडे बामणे म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी ते रहिवासी होते. परंतु भटकंती करत असताना ते तिकडून आपल्या अंमळनेरच्या पूर्व दिशेला स्थायिक झाले. त्यांनी त्या ठिकाणी मेंढपाळ व्यवसाय, बकरी असतील किंवा गुरांचा व्यवसाय असेल, दुग्ध व्यवसाय असेल, हा सुरू केला. कालांतराने एकोणीसशे पन्नास नंतर प्रताप मिलमध्ये ते नोकरीला लागले, मजूर म्हणून लागले आणि अंमळनेरचं वातावरण पसल्यामुळे त्या ठिकाणी स्थायिक झाले. माझ्या वडिलांचाही जन्म याच ठिकाणचा आहे, परंतु अतिशय बिकट परिस्थितीमध्ये लोकांच्या बकऱ्या चारून म्हणा, मेंढपाळ करून म्हणा, दूध व्यवसाय करून म्हणा, अशाच प्रकारे त्यांनी आपलं जीवन व्यतीत केलं. सुरुवातीला त्यांना व्यायामाची आवड असल्यामुळे ते पैलवान झाले आणि एक ख्याती जिल्ह्यामध्ये त्यांनी अंमळनेर शहरामध्ये त्यांचं नाव आपल्या कुस्ती क्षेत्रामध्ये नाव कोरलेलं होतं. म्हणून स्थानिक ठिकाणी माझ्या वडिलांना एक न्यायाच्या भूमिकेत किंवा तंटे मोडण्याच्या भूमिकेत किंवा गावाच्या समस्या सोडण्याच्या भूमिकेत लोक त्यांच्याकडे नेहमी येत राहायचे. मी ते लहानपणापासून ते ऑब्झर्व करायचो की लोकांजवळ कसं, लोकांना आपलंसं कसं करायचं, लोकांचे वाद कसे सोडवायचे, लोकांच्या समस्या कशा सोडवायच्या, हे वडिलांच्या वडिलांची शिकवण मला होती आणि त्यामुळे ती मला ती सवय होती. म्हणून राजकारणाकडे माझा कल माझ्या वडिलांमुळे आला. दोन हजार नऊला मी खानदेश शिक्षण मंडळाला कलाध्यापक म्हणून नोकरीला रुजू झालो आणि या दरम्यानच्या काळात मला एक जो अनुभव आला की आपल्या ताडेपुरा प्रभाग हा एक मागास प्रवर्गातला प्रभाग आहे, त्याचा विकास खुंटलेला आहे. आतापर्यंत जे नगरसेवक निवडून येत होते ते वडिलांच्या पाठबळामुळे, वडिलांच्या सहकार्यामुळे निवडून येत होते, परंतु आहे तेवढी अपेक्षित जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास ताडेपुराला झाला नाही. ती चुणचुण माझ्या मनात कुठेतरी खलत होती.
मग विचार केला की आपण का नाही प्रतिनिधित्व करायचं, आपण शिकलेले आहोत. एक प्रांजळ मनाने मी दोन हजार सोळाच्या इलेक्शन नगरसेवकच्या इलेक्शनला मी उतरलो आणि भारतीय जनता पार्टीतर्फे सन्माननीय स्वर्गीय उदय वाघ यांनी मला तो चान्स दिला, ती संधी दिली आणि मी दोन हजार सोळाच्या इलेक्शनला नगरसेवक पदाला उभा राहिलो. त्यावेळी लोक ओळखण्याचा, इलेक्शनला सामोरे जाण्याचा, समाजा समाज ओळखण्याचा एक अनुभव मला प्राप्त झाला. मी दुर्दैवाने ते इलेक्शन हारलो. अवघ्या आठ मतांनी माझा पराभव झाला. त्याला कारणही असं होतं की माझे वडील त्या महिन्याभरादरम्यान दवाखान्यात ॲडमिट होते, माझं दुर्लक्ष झालं आणि त्याच्यात माझा पराभव झाला. परंतु पराभव झाला जरी तरी मी मला शिकायला फार मिळालं की कशा पद्धतीने लोकांना सामोरे जायचं. मी त्यानंतर माझा खरा राजकीय प्रवास सुरू झाला. उदय बापूंनी माझ्यातली चुणूक ओळखली आणि भाजपाचं शहर उपाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली. त्या तिथून माझा राजकीय प्रवास सुरू झाला. मी त्यानंतर कलाध्यापक संघाचा अध्यक्षही झालो. आमच्या ताळेपुराला दूध संस्था, राधाकृष्ण दूध संस्था, वडील चेअरमन त्या ठिकाणी होते. वडील गेल्यानंतर माझा बिनविरोध त्या ठिकाणी त्यांनी सभासदांनी माझी निवड केली, चेअरमन पदाचा विश्वास ठेवला, मी त्या ठिकाणी चेअरमन झालो. म्हणजे सहकार क्षेत्राचा अनुभव मला त्या ठिकाणी मिळाला. मी काही महिन्यांपूर्वी रेल्वे सल्लागार समितीवर माझी नियुक्ती देखील झाली आणि त्यानंतर खानदेश शिक्षण मंडळाच्या या पतसंस्थेची सात वर्षानंतर जी निवडणूक लागली त्या निवडणूकमध्ये मी स संचालक होण्याची इच्छा व्यक्त केली, कारण मला पूर्व अनुभव सहकार क्षेत्राचा होता आणि मी संचालकही झालो आणि नंतर चेअरमनही झालो.
आता आपण चेअरमनपदी बिनविरोध निवडून आलात. नेमकं ही अत्यंत चुरशीची म्हणजे कारण काय, खाजगी शिक्षण मंडळ म्हटलं म्हणजे एकदम प्रतिष्ठित संस्था आहे आणि त्या संस्थेच्या पतसंस्थेची निवड होणं म्हणजे ही पण प्रतिष्ठितच गणली गे गणली जात होती. चेअरमन पदासाठी भरपूर काही दावेदार असतील, नेमकं तुम्ही बिनविरोध झालात तर या निवडीबद्दल तुम्ही काय सांगाल?
राजकीय पटलावर कार्य करत असताना आपण मोठमोठ्या नेत्यांना जेव्हा बघतो त्यावेळेस एक अनुभव आला आहे की मोठमोठे नेते जे आहेत ते सहकार क्षेत्राच्या साहाय्यानेच वरती लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. ज्याची सहकार क्षेत्रावर पकड तो राजकारणामध्ये यशस्वी होतो. कारण सगळ्यात चुरशीच्या लढाया ज्या असतात त्या सहकार क्षेत्रातल्या असतात. सहकार क्षेत्रामध्ये तुम्हाला लोकांना ओळखण्याची संधी मिळते, तुम्हाला शिकायची संधी मिळते. पर्यायाने आता प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन लागतात त्या त्या ठिकाणी राजकीय पक्षांना जोडलेले कार्यकर्ते त्यां त्यांचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी सहकार क्षेत्रामध्ये येतात. म्हणून येणाऱ्या तुम्ही आठ दहा वर्षामध्ये जे ऑब्झर्व करत असाल की प्रत्येक इलेक्शन हे चुरशीचं होतं. आजपर्यंत ज्या इलेक्शन ज्या निवडणुका लोकांच्या लक्षातही येत नव्हत्या त्या इलेक्शनमध्ये आता चुरस आणि स्पर्धा निर्माण झालेली आहे. पर्यायाने खानदेश शिक्षण संस्था त्यामुळे मागे नाही राहिली आणि जिल्ह्या जिल्ह्याभरामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्या खानदेश शिक्षण मंडळाला एक वेगळं वलय आहे, वेगळं अस्तित्व आहे. म्हणून ह्या वर्षी या इलेक्शनला, या निवडणुकीला वाजवीपेक्षा जास्त महत्त्व प्राप्त झालं. इच्छुकांची संख्या जास्त जास्त मिळाली. परंतु आम्ही या एका गोष्टीला व्यथित असं होत होतं की आजपर्यंत बिनविरोध निवडणूक प्रक्रिया ती बाधित व्हायला नको याच्याकडे सगळ्यांचा कल होता. जरी कल सगळ्यांचा सारखा होता, परंतु इच्छा मात्र प्रत्येकाची संचालक पदा पदी मिळण्याची किंवा खानदेश संस्था त्या पतपेढीवर काम करायची इच्छा, संचालक म्हणून काम करायची इच्छा, चेअरमन पदावर काम करायची इच्छा प्रत्येकाची होती. म्हणून ती निवडणूक चुरशीची मानली गेली. या निवडणुकीमध्ये आमचे वरिष्ठ जे आतापर्यंत संचालक होते, चेअरमन होते, मी आवर्जून दोन जणांचं नाव घेऊ इच्छितो, आदरणीय महाले सर आणि आदरणीय कदम सर यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांना सामंजस्याची भूमिका घेऊन ही प्रक्रिया शेवटी बिनविरोध करण्यामध्ये त्यांना त्यांचा हातभार लाभला. आणि जे बिनविरोध संचालक होते त्यांनीही ती प्रक्रिया पुढे चालवून आणि बिनविरोध जी परंपरा आहे ती कायम ठेवली आणि मला चेअरमन पदाचा बहुमान दिला.
आता आपण निवडून आलात, नेमकं आता भविष्यामध्ये आपल्या पतसंस्थेचा भरभराटी म्हणजे विकासाच्या भरभराटीसाठी आणि सभासदांच्या विकासासाठी नेमकं काय प्रभावी निर्णय घेणार, काय सांगाल तुम्ही?
आतापर्यंत पतसंस्थेचा जो कारभार चाललेला आहे तो अतिशय सुंदर प्रमाणे मागील संचालकांनी सांभाळलेला आहे. आमच्या पतसंस्थेवर बोट कोणी लावेल किंवा एखादा कोणी डाग ठेवणार किंवा आरोप लावणार असं कार्य आजपर्यंत पतसंस्थेवर झालेलं नाहीये. मी त्याबद्दल मागील संचालकांचा ऋणी आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच पुढील पतसंस्थेचा कारभार चालणार आहे. परंतु काळानुरूप बदल आपल्याला स्वीकारला पाहिजे आणि तो तो स्वीकारला तर तुमची संस्था असेल की कुठलाही भाग असेल तो प्रगती करतो. आता डिजिटलायझेशनचा जमाना आलेला आहे, यू पी आयचा जमाना आहे. आपण तात्काळ ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करू शकतो. ज्याला कर्ज पाहिजे त्याला तात्काळ कसं देता येईल याच्याकडे आमचा कल राहणार आहे. त्याला कमीत कमी त्रास कसा होईल याच्याकडे कल राहणार आहे. संस्थेची भरभराटी कशी होईल, सभासद किती जुळतील, सभासदांना किती लाभांश देता येईल किंवा किती कमी कर्जामध्ये त्यांना किती कमी व्याजदरामध्ये कर्ज त्यांना मिळेल याच्याकडे आमचा कल राहील.
निवडणूक आली म्हणजे गटतट आले, नंतर हेवेदावे आले, मात्र तुम्ही ही निवडणूक बिनविरोध करून दाखवली. भविष्यातही बिनविरोधीची परंपरा कायम ठेवण्यासाठी तुम्ही सभासदांना काय आवाहन करणार?
आता जरी या निवडणुकीमध्ये आपल्याला स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी आम्हाला त्रास झाला असेल किंवा अस्तित्व प्रूव्ह करावं लागलं असेल, परंतु भविष्यात सभासदांच्या मनात एवढी तरी स्पेस आम्ही निर्माण करू की ते आपल्या शब्दाला मान ठेवतील आणि बिनविरोधच्या प्रक्रियेला इथून पुढे सुद्धा ती प्रक्रिया बिनविरोधच ठेवणार एवढी पत आम्ही सभासदांच्या, एवढी जागा सभासदांच्या मनात आम्ही निर्माण करू आणि आमच्या विश्वासाने आमच्या शब्दाला मान ठेवून पुढील प्रक्रिया देखील बिनविरोध होईल याची मी ग्वाही देतो.
आपण ज्या पतसंस्थेमध्ये निवडून आलात या पतसंस्थेच्या इतिहासाबद्दल थोडक्यात सांगा.
ही पतसंस्था मुळात शिक्षकांनी शिक्षकांच्या ब भल्यासाठी, शिक्षकांच्या चांगल्यासाठी किंवा अडीअडचणीमध्ये मदत करण्यासाठी अशा उदात्त हेतूने एक अकरा लोकांनी, जे खानदेश शिक्षण मंडळामध्ये दोन प्राथमिक शाळा आहेत, तीन माध्यमिक शाळा आहेत, ती डी आर कन्या असेल, जी एस हायस्कूल असेल, प्रताप हायस्कूल असेल, दोन प्राथमिक शाळा असतील, या पाचही शाळांच्या सभासदांनी किंवा शिक्षकांनी, शिपाई वर्गाने, नॉन टीचिंग वर्गाने एकत्र येऊन एक उदात्त हेतूने शिक्षकांना मदत होईल म्हणून ही पतसंस्था उभारण्याचा एक संकल्प केला आणि एकोणीसशे नव्वद साली त्या पतसंस्थेला मान्यतेसाठी एक अर्ज तयार केले गेले आणि त्याला एकोणीसशे एक्क्याण्णवला ती मान्यता मिळाली. मी मुद्दामपणे या ठिकाणी नाव घेऊ इच्छेल, या पतसंस्थेचे जे फाउंडर मेंबर होते वर्मा सर असतील, अरुण चौधरी सर असतील, नेरकर सर असतील, कासार सर असतील, शरयू येवले मॅडम असतील, रमेश खांडोळकर सर असतील, रंगराव पाटील असतील, प्रकाश जैन असतील, वामन चव्हाण दादा असतील, पोपट वाणी असतील, पारस पारसलाल मालवाडी, या अकरा लोकांनी मिळून एक चांगल्या उदात्त हेतूने ही पतसंस्था निर्माण केलेली होती. आज गौरवाने आम्हाला सांगता येईल की या पतसंस्थेची वार्षिक उलाढाल जवळपास तीन कोटीपर्यंत आहे. मासिक याची वर्गणी किंवा कपात जी आहे ती सात लाखापर्यंत आहे. अतिशय कमी दरामध्ये आम्ही सभासदांना कर्ज उपलब्ध करून देतो. द्या अर्ज घ्या कर्ज या संकल्पनेने कमीत कमी डॉक्युमेंटेशन आणि कमीत कमी आपल्या आपण त्याला ग्रामीण भाषेत हेलपाटे म्हणू ते ते न करता एक सहज पद्धतीने आम्ही कर्ज उपलब्ध करून देतो.
धन्यवाद सर, आपण वेळात वेळ करून आपल्याला म्हणजे आपल्या महाराष्ट्र दर्पणशी आपण हितगुज केलं. चंद्रकांत कंखरे सर यांनी अतिशय मार्मिक आणि अभ्यासू पद्धतीने आपली बाजू मांडलेली. या विचारांनी हे जर पुढे गेलं तर नक्कीच पतसंस्थेच्या हितासाठी ठरेल आणि विकासात्मक दृष्टिकोनातून खूप चांगला निर्णय यांनी पण सांगितलेला आहे. आपण त्यांना भरभरून शुभेच्छा देऊ. महाराष्ट्र दर्पणकडनं आपल्याला भरभरून शुभेच्छा सर. धन्यवाद.
आभारी आपले. धन्यवाद.